हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे पाच वाजलेले आहेत. आज पाच वाजताच मी सगळे अंथरूण वगैरे घडी घालून ठेवत आहे. तर तुम्ही म्हणसाल इतक्या लवकर सगळे उठले की अंथरूण वगैरे सगळे घडी घालून ठेवत आहे मी. तर हो, आज सगळेजण लवकर उठलेले आहेत. कारण काय इतक्या लवकर सगळेजण का उठले, कारण यांना फोन आलेला होता गॅरेजून, काहीतरी काम होतं आणि प्लस आज आमोशा पण आहे. आमोशा दिवशी ना गॅरेजमध्ये साफसफाईची कामं, पूजा वगैरे करणं यामध्ये थोडासा वेळ जातो. नंतर जी आपली कामं असतात त्यांची गॅरेजची ते पण असतात, त्यामुळे थोडंसं लवकर हे जाणार आहेत म्हणून उठलेले आहेत, ब्रश करत आहेत. म्हणजे सगळेजण आपापल्या कामात लागलेले आहेत आणि मी माझ्या कामात व्यस्त आहे. म्हणजे आज आमोशा तर आहे, प्लस आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर सगळ्यांना पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आज दिवसाची सुरुवात क्लिनिंगच्या कामापासून झालेली आहे. अगोदर सगळे अंथरुणं ठेवलेले आहेत, पूर्ण घरात झाडू मारून घेतलेले आहे. तुम्ही विचारतही होता की ताई स्वयंपाक करून तू पारसी कामं आवरते का, अगोदर कामं आवरून तू स्वयंपाक करते. तर बघा, माझी मॉर्निंगची सुरुवात दररोज सकाळी साडेचारपासून सुरू होते. इतक्या लवकर उठल्यानंतर पारसी कामं, स्वयंपाक पाणी सगळं वेळेत होणार आहे. तरी पण बघा का होत नाही, कारण घरभर अंथरुणं असतात आणि बाहेर बघावं तर बाहेर पूर्णपणे अंधार असतो, झाडता येत नाही, बाहेर जाताच येत नाही. म्हणून मी दार गेट काहीच मी काढत नाही त्यावेळेमध्ये, कारण पूर्णपणे अंधार असतो, कोणीच उठलेलं नसतं त्यावेळेमध्ये. म्हणून मी उठते, अगोदर आंघोळ करते. आंघोळ झाल्यानंतर मग माझी एंट्री डायरेक्ट किचनमध्ये होते. देवदर्शन घेते आणि किचन ओटा पूर्णपणे क्लीन मी पुसून घेते ओल्या कपड्यानं, कारण रात्रीच मी क्लीन करून ठेवत असते, पण ओल्या कपड्याने एक वेळा मी पूर्ण किचन पुसून घेते. भांडे कुंडे जे असतात ते रॅकला लावते, झाडू मारून घेते, मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि तसं तर हे सगळं करजोपर्यंत पाच सव्वा पाच वाजलेलीच असतात. मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते. एक ते दीड तासात पूर्ण स्वयंपाक होतो. वरण भात भाजी चपाती सगळंच मी करून घेते. त्यामध्ये दिनेशला उठवायचं एक मोठं काम असतं, अजिबात उठत नाही, हलवून हलवून दिनेशला उठवावं लागतं. सकाळी उठण्याचं खूप आळस आहे दिनेशला, कारण रात्री लेट झोपतो, त्यामुळे त्याची झोप जी असते ना ते व्यवस्थित होत नाही. कारण तुम्ही बघता दिनेशचा रुटीन कसा आहे, सकाळी सातला गेला तर रात्री साडेआठला नऊलाच घरी येतो. आल्यानंतर मग जेवण वगैरे झालं की एक तास दोन तास अभ्यास होतो, तोपर्यंत माझे भांडे कुंडे किचन क्लीन होईपर्यंत दिनेशही जागा असतो. मग सकाळी लवकर जाग येत नाही त्याला, हे एक होतं. त्यामुळे थोडा वेळ त्याला उठवण्यामध्ये जातं, सगळ्यांना उठवणं, पाणी देणं, हे ती कामं खूप सारी आपली छोटी छोटी होऊन जातात. मग त्यामध्ये सात वाजतात. मग सातच्या पुढची जे म्हणजे सगळे जातात त्या वेळेमध्ये, कोणीच राहत नाही घरामध्ये. हे दिनेश आणि दीपक सगळेजण बाहेर पडतात. बाबा पण सकाळी लवकर आंघोळ वगैरे करत नाहीत, आठच्या पूर्णच बाबांची आंघोळ होते. मग नंतर मी पारशी कामं आवरत असते, कारण बाहेर अंधारी असतो त्यामुळे. आणि बघू शकता आता पण पूर्णपणे अंधार आहे हॉलमध्ये, बघू शकता लाईट बंद आहे तर पूर्णपणे अंधार आहे, कारण आता टायमिंग सांगितलं तर पाच साडेपाच वाजलेले आहेत. बेडरूम स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता आलेले मी किचनमध्ये आणि थोडीफार पसारा म्हणजे किचनमध्ये भांडे झालेले आहेत, कारण काय मी स्वयंपाकी करत आहे, काही पसारा आवरलेला नाही, फक्त भाजी भाजी आहे ना ते ठेवलेलं आहे, कणिक मळून ठेवलेली आहे आणि मी पुसायला सुरुवात केली. जसा वेळ भेटला तशी कामं आज आवरत आहे. आणि तसं तर अर्धा स्वयंपाक झालेलाच आहे, भात भाजी वरण फक्त कणिक मळून ठेवले, चपाती मला बनवायची आहे. दिनेशचं जसं आवरलं तसं मी चपाती बनवून देणार आहे. तर बघा दोन रूमं पुसून झाले, बाकीचं जे होतं काम ते ठेवलं मी. अगोदर चपात्या बनवल्या, दिनेशचं जे म्हणजे जेवण खाणं झालं, टिफिन रेडी झालं, तो कॉलेजला गेलेला आहे. आणखीन दीपक रनिंगवर आलेला नाही आहे, तोपर्यंत जितकी होईल तितकी कामं मी करणार आहे. म्हणजे थोडंफार काम राहिलेलं आहे, बाहेर कचरा वगैरे टाकायचा आहे, ते काम दीपक करायला आल्यानंतर तोपर्यंत मी हॉल आणि जी इकडची रूम आहे ती पुसून घेणार आहे. मग बाहेरचं आणखीन अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी देणं हे बाकीचं आहे. सकाळी दररोजच्या वेळेत ही म्हणजे <laughs> दररोजचीच कामं आहेत ही, पण आज थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली होती. कारण का आज गुरुवार आहे, पूजेचंही मला सगळं तयारी करायची आहे आणि ही कामं म्हणजे खूप सारी कामं होऊन जाणार आहेत, म्हणून थोडंसं लवकरच मी या सगळ्या कामात लागलेली होते. आणि गुरुवारची पूजा इव्हनिंगच्या वेळेत करतात, म्हणजे पाचच्या पुढून करतात, पण मी सकाळच्या वेळेतच करणार आहे. कारण का संध्याकाळी काय होतं ना, आज गुरुवार आहे, मला प्रसाद बनवायचा असतो साईबाबांच्या मंदिरात देण्यासाठी, प्लस घरी साईबाबांची पूजा असते, आरती वगैरे करून मग हे जातात. मग हे सगळं करण्यामध्ये आणखीन लक्ष्मी मातेची पूजा करण्यामध्ये मला ना खूप वेळ जाणार आहे, टाईम ॲडजस्ट होणार नाही, म्हणून याच वेळेत निवांतपणे मी पूजा करणार आहे. कथा वाचवायला आपल्याला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी ही सगळी कामं याच वेळेत आवरणार आहे. पटकन ही सगळी कामं साफसफाईची मी आवरून घेते, मग मी आंघोळ करून पटकन पूजेलाच लागणार आहे. तर अगोदर मी सगळे जे सोफ्याचे कवर होते सगळे झटकून अंतरले, झाडू मारून घेतलेले आहे आणि बेडरूम आणि किचन रूम दोन्ही पुसून झालेले आहेत. आता इकडची रूम पुसून घेते, हॉल पुसून घेते, मग अंगणाची साफसफाई करून घेणार आहे. आणि थोडंफार पूजेची सामग्री आणायची आहे, तीही लिस्ट बनवून दीपकला देणार आहे. म्हणजे दीपक आज कॉलेजला जाणार नाही, सुट्टी आहे त्याला, काल एक्झाम होते आणि दोन दिवस गॅप दिलेले आहे अभ्यास वगैरे करण्यासाठी. परत आणखीन दोन दिवसाच्या नंतर दीपकचा पेपर आहे. तर आज दीपक घरी आहे, थोडीफार दीपकची मला हेल्प भेटणार आहे. तर जी ही पूजेची सामग्री आहे तू घेऊन येईल, तोपर्यंत मी सगळी अगोदर मॉर्निंगची कामं आवरते, मग आंघोळ झाल्यानंतर जी पूजेची कामं आहेत, नंतर जी आपलं किराणा वगैरे आणायचं आहे ते सगळं मी लिस्ट बनवून देणार आहे. तर झालेली तिकडची रूम पण त्या हॉलमध्ये आलेले आहे आणि हॉलमध्ये मला भरपूर वेळ लागतो. इथं पसारा तर जास्त नाही, पण जे शोकेस आहेत ते पण मला क्लीन करून घ्यायचे. ज्यावेळी ती मी फरशी पुसाय घेते अशा पद्धतीनं सगळीकडे मी पुसून घेत असते, कारण हलकीशी जाळी धुरोळा हे सगळं असतोच. ज्यावेळी ती पुसून घेऊ ना त्यावेळी मी पूर्णपणे अशा पद्धतीनं माझी क्लिनिंग होत असते. म्हणजे टी टेबल आहे, शोकेस आहे, दारं आहेत, हे ते खूप सारं होऊन जातं. ते सगळे याच वेळेत मला पुसायला चांगलं वाटतं, कारण दिवसभर हे चमकत राहतं, नंतर आपल्याला वेगळा वेळ भेटत नाही हे सगळं आपण नंतर काढण्यासाठी. म्हणून ज्या वेळेत पुसते थोडीशी घाईगडबड होते, थोडासा वेळ जास्त लागतो, पण काही हरकत नाही, दिवसभर आपलं घर चमकत राहतं. तरी चौकटी वगैरे सगळ्या मी पुसलेल्या आहेत, कारण हलकीशी धूळ आणि जाळी हे तर बघा एक रात्रीतूनच होते, कितीही तुम्ही दररोज क्लीन करा. तर दारं सगळेच मी यावेळेत क्लीन केलेत. नंतर इकडे जे कम्प्युटरचं टेबल आहे ते पण मी पुसून घेतलेले स्वच्छ. तर जिथं जिथं हात जाईल, जिथं जिथं नजर जाईल त्यावेळेत मी पटकन पुसून घेत असते, म्हणून आपलं घर दिवसभर चमकत राहतं. घरं क्लीन ठेवणं हे खूप खूप गरजेचं असतं. सगळ्यात मेन पॉईंट आहे की घरामध्ये कुठेही धुरोळा आणि जाळीही राहू नये. असं म्हणतात जिथं हात फिरेल तिथं लक्ष्मी राहते. म्हणून बघा सकाळच्या वेळेत असो किंवा तुम्हाला जसा वेळ भेटला दुपारच्या वेळेत असो, पूर्ण घरं पुसत असताना ना अशा पद्धतीने खिडकी दार हे सगळे पुसून घ्या, म्हणजे धुरोळा अजिबात दिसणार नाही कुठं पण, आपले घरं व्यवस्थित आणि चमकत राहतात.
तर झालेला आहे. आता इथं थोडासा पसारा आहे. पसारा काय असतो, दररोजच्या दररोज मी काढते, दररोजच्या दररोज मुलं इथं ठेवणारच ठेवणार. कितीही सांगते मी की अभ्यास झाल्यानंतर काढा, पण नाही, अभ्यास झाल्यानंतर सगळं जिथल्या तिथं ठेवणार, परत त्यांनासुद्धा भेटत नाही. मग मम्मी ते कुठं आहे हे कुठं आहे त्यांचं चालू असतं. तर सगळं काढून मी खाली डिक्की ठेवलेलं आहे, पुस्तक आणि हे ते पेना सगळं तिथंच असतं, वरतीच सगळं काढलं मी रिकामं करत असते आणि ते ठेवत असतात, त्यांचं काम असते आणि माझं काम काढायचं असतं. तर असं सगळं काढून मी रिकामं केलेलं आहे. आणि अगोदर मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, कारण धूळ इथं आलेली आहे खूप सारी. पाणी चेंज केले आहे, तुम्ही चालता तेच पाणी घेऊन पूर्ण घर पुसत आहे का, पण नाही, पाणी मी तीन वेळा चेंज केलेलं आहे. म्हणजे बेडरूम किचन रूम एकाच बकेटामध्ये मी पुसून घेतली. नंतर इकडची रूम आणि हॉलमध्ये मी दोन बकेटं घेतलेले आहेत इथं, कारण हे जे शोकेस वगैरे आहेत ते पुसण्यासाठी मला चांगलं पाणी लागणारच होतं, म्हणून ते पाणी टाकून दुसरं पाणी मी घेतलं, शॅम्पू टाकलेला आहे आणि पूर्णपणे फर्निचरचं जे शोकेस आहे ते पुसलेलं आहे, सोफे पुसून घेतलेले आहेत आणि हॉल पुसून घेतलेला आहे, फॅन ऑन केलेला आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते हाडकत राहील. आता आलेले मी बाहेर, तर पोर्समध्ये मी पुसून घेते. या वेळेमध्ये लाईट गेलेली आहे, लाईटचं काहीच नक्की नसतं. आता मला बोरवेल चालू करून सगळ्या झाडांना पाणी द्यायचं होतं, थोडीशी घाई गडबड होती, वेळही झालेला आहे, पूजाही करायची आहे. गुरुवारचा ना आज पहिला गुरुवारी थोडीशी घाई गडबड माझी होत आहे, कारण साफसफाईच्या कामापासून मी दिवसाची सुरुवात केलेली आहे. तर इकडं पूर्ण पोर्स मी हातानंच पुसून घेतला, कारण लाईट गेलेली आहे. झाडांना पाणी बघू, लाईट आली तर नंतर देणार आहे. अंगणातही पाणी शिंपून घेतलेलं आहे डब्याडे. आता फक्त झाडांना पाणी द्यायचं राहिलं, पण यावेळेत लाईट नाही आहे आणि लाईटचा वेट करत बसले तर मला खूपच उशीर होणार आहे, म्हणून मी डब्या डब्याने पाणी दिलेलं नाही, कारण त्यामध्ये भरपूर वेळ जाणार होता, कारण खूप सारे कुंडे ठेवलेले आहेत मी. फक्त अंगणाची साफसफाई केली, रांगोळी काढून घेतलेली आहे. आता लाईट आली तर इव्हनिंगच्या वेळेत मी सगळ्या झाडांना पाणी देणार आहे. आणि तसं तर वातावरण आजचं एकदम थंड आहे, अजिबात ऊन नाही आहे, त्यामुळे बघूया इव्हनिंगच्या वेळेत थोडंसं ऊन पडलं तर मी देणार आहे. तर इकडं रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, दारात मी रांगोळी काढलेली आहे, पायऱ्यावरती काढलेले आहे, झालेलं आहे रांगोळीचं काम हे. आता मेन गेट ओढून घेते. दीपक आणखीन आलेला नाही, सकाळी रनिंगला गेलेला आहे, आणखीन पता नाही दीपकचा. त्याला दोन वेळा फोन केलं की ये, थोडीशी हेल्प भेटते सकाळच्या वेळेत म्हणून मी बोलवत होते, पण आला नाही. तर झालीच माझी सगळी मॉर्निंगची कामं. मेन गेटही ओढून घेते, तोपर्यंत दीपक येईल आणि दूध हे आणायचं आहे आणखीन, म्हणजे दूध साडेसात वाजताच येतं शाळेमध्ये, तर दीपक आल्यानंतर जाऊन घेऊन येईल. तर चला आता पटकन आंघोळ करून भेटू. तर झालेली आहे माझी आंघोळ आणि दीपकही आलेला आहे, दूध वगैरे घेऊन आलेलं आहे. दूध गरम करून ठेवायचं आहे, पण त्या अगोदर थोडंसं मेकअप करून घेऊ, कारण नंतर वेगळा वेळ मला भेटत नाही. सकाळी कितीही घाई गडबड असो, आंघोळ झाल्यानंतर अगोदर आपलं मेकअप जे आहे ते करून घेते. आणि तुम्ही म्हणत होता की ताई थोडंसं मेकअप तू असं करत जा ना, काजळ लावत जा, लिपस्टिक लावत जा, पण कधी असा मेकअप मी केलेला नाही आहे, म्हणून मी प्रयत्नही करत नाही. कोणाला माहीत कसं दिसणार आहे ते केल्यानंतर. कधीच मी काजळ लावून मला माहिती नाही कशा पद्धतीने ते दिसेल मला, तेच मी विचार करते की लावल्यानंतर ते वेगळं तर दिसणार नाही, म्हणजे कुठली सवय नसली ना आपल्याला, अचानक केलं तर खरंच ते खूप वेगळं वाटतं, म्हणून मी कधी प्रयत्नही केलेला नाही आहे. कधी काजळ लिपस्टिक असं मी कधीच लावत नाही.
जे आपलं साधं सिंपल मेकअप आहे, क्रीम लावणं, पावडर लावणं इतकं आहे अगोदरपासून आणि तेच ठेवलेलं आहे मी, काहीच यामध्ये चेंज आणलेला नाही आहे. तर असो झालेलं आहे माझं थोडंफार मेकअपही. आता अगोदर दूध गरम करायला ठेवते आणि पाणी भरून घेते आणि मग मी पूजेच्या कामात लागणार आहे. आज ना प्रत्येक गुरुवारचं सांगत आहे, आज तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, लक्ष्मी मातेचं पूजन करायचं आहे आपल्याला. पण प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीनंच मी पूजा करते, म्हणजे पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग होते आणि साईबाबांची पूजा याच्यामध्ये मला भरपूर वेळ जा जातो, म्हणजे आरामात दोन ते अडीच तास मला लागतात, कारण दररोज दररोज ही कामं होत नाहीत क्लिनिंगची. दररोज फक्त देवांना स्नान घालते मी, देवपटावर विराजमान करते, फक्त साधी सिंपल पूजा असते. पण आज स्पेशल पूजा असते प्रत्येक गुरुवारी, मी एक वार नेमिलेला आहे प्रत्येक गुरुवारी. आणि या दिवशी स्वयंपाकाचं तितकं हे नसतं, कारण माझं आणि यांचं दोघांचं उपवास असतं. निवांतपणे मी पूजा करते. पहाटेच्या वेळेस जे स्वयंपाक बनतो तो बनतो, नंतर मी फक्त बाबांसाठी भाकरी बनवते, नंतर दुसरं काही स्वयंपाकाचं झंझट राहत नाही. पण इव्हनिंगच्या वेळेत ना खूप घाई गडबड होते प्रत्येक गुरुवारी, म्हणूनच मी या वेळेत लक्ष्मी मातेचं पूजन करणार आहे. म्हणजे खूप साऱ्या ताई इव्हनिंगच्या वेळेतच करतात आणि इव्हनिंगच्या वेळेतच लक्ष्मी मातेचं पूजन छान वाटतं, पण थोडंसं टाईम ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे मी या वेळेत करणार आहे. कारण लक्ष्मी मातेचे पूजन करणं, कथा वाचवणं, आरती करणं यामध्ये भरपूर वेळ जातो आणि इव्हनिंगच्या वेळेत धावपळ असते, प्रसाद बनवणं, साईबाबांचं सगळं आवरून देणं म्हणजे आरती करणं, नंतर त्यांना सगळं आवरून देणं आणि स्वयंपाक असतो. त्यामुळे मला इव्हनिंगच्या वेळेत काही होणार नाही, म्हणून याच वेळेत मी पूजा करायला सुरुवात करणार आहे. तर अगोदर मी पूर्ण देव, जेही देवाचे भांडे होते सगळे आणून किचन काउंटर ठेवलेले आहे. सगळे देव देव आता किचन काउंटर विराजमान आहेत आणि आता मी पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग करणार आहे. कारण मार्बलचं मंदिर कसं असतं बघा, एकदम काळपट होतं, कारण आपण दिवा धूप हे ते लावतो, त्यामुळे खूप लवकर आणि थोडासा असा तसा हात लावला, कुंकाचा हळदीचा हात लागला ना पटकन त्याचा डाग पण पडतो. आठ दिवसाला एक वेळा अशा पद्धतीनं क्लिनिंग करणं हे गरजेचं आहे. आणि आपण मी वेगवेगळे केमिकल इथं घालत असते, म्हणजे कशा पद्धतीने हे मार्बलचं मंदिर पांढरं शुभ्र राहावं हेच माझा प्रयत्न असतो. तर मी कधी भांडे क्लीनर घेते, कधी फरशी क्लीनर घेते, म्हणजे नवीन डब्बा घेते. मी यूज केलेला डब्बा वापरत नाही देवासाठी, किंवा हार्पिक पण घेतलं तरी पण चालतं, पण तेही देवांसाठी वेगळं आणून ठेवलं तरच घ्या किंवा यूज केलेलं घेऊ नका. तर इकडे मी आज ना जे हार्पी हार्पिक घेतलेलं नाही आहे, जे फरशी क्लीनर होतं आणि त्यामध्ये मी एक शॅम्पू घातलेला होता आणि थोडंसं डिटर्जंट टाकलं, छान मिक्स केलं आणि पूर्ण देवाऱ्याला मी लावून छान व्यवस्थित थोडा वेळ ठेवलेलं होतं. नंतर मी घासून घेतलेलं आहे, जेही काळेपणा होता काळपटपणा सगळा गेलेला आहे. नंतर एका भांड्यामध्ये मोठ्या मी पाणी घेतलं, कॉटनचा कपडा टाकलेला आहे आणि पूर्ण स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि फोटो वगैरे मी अगोदरच पुसून घेतलेले आहेत. प्रत्येक गुरुवारी मी फोटोही पुसते, दररोज दररोज होत नाही, दररोज मी फोटोही पुसत नाही, होतच नाही, कारण फक्त आपली रोजची देवपूजा आणि ही कामाची धावपळ दररोज दररोज होत नाही. बघा कितीही तुम्ही घाई गडबड करा, कसंही करा, कुठल्याही ताईला ही कामं दररोज दररोज होत नाहीत. म्हणून एक वार कुठलाही नियम म्हणजे जास्ती कामाचा आपल्यावरती लोड येत नाही, कारण आपली घरची कामं छोटी मोठी खूप सारी होऊन जातात. जे बाहेर जातात ना त्यांना वाटतं की बाबा घरात काय काम आहे, पण आपल्याला बायकांनाच माहिती असतं की घरात किती कामं असतात.
किती आपली धावपळ होत असते फक्त आपल्यालाच माहीत असतं आणि कोणीतरी विचारलं तर आपल्याला सांगता येणार नाही की आम्ही काय काय कामं केलेली आहे, कारण एकदम छोटी छोटी कामं असतात, हे कुणाला सांगताही येणार नाही आणि केल्याशिवाय जमणार नाही. कारण एक दिवस नाही केलं, लक्ष नाही दिलं ना, मग दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी बघा त्याचा अवतार काय होतो. तर आपण दिवसभर ते करत राहतो म्हणून ते व्यवस्थित राहतं. पण कसं असतं बघा, कोणाकोणाला असं वाटतं की घरात काय काम असतं बायकाला, म्हणजे असं खूप वेळा मी ऐकलेलं आहे, आमच्याच घरामध्ये ऐकलेलं आहे की काय काम असतं दिवसभर, ती छोटी छोटी कामं आवरत बसतात, असं तसं चालत असतं. तर असो, फायनली आपल्या मनाला जे चांगलं वाटतं ते करावं. तर मी प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने डीप क्लिनिंग करते. तर मंदिराची डीप क्लिनिंग झालेली आहे, स्वच्छ कोरड्या कपड्यानं पुसलं मी. जे एक्स्ट्राच पाणी आहे ते हडकत राहील तोपर्यंत मी इकडं देवांना पितांबरी लावून क्लीन करून घेत आहे. पितांबरी पण संपलेली आहे, थोडीशी होती तिथलीच लावून मी क्लीन केलेलं आहे. बघू शकता पितळची देवं, म्हणजे पितळ आहे का तांबा आहे त्याचा अर्थ मला थोडंसं <laughs> समजत नाही. ते देव जे आहेत ना, म्हणजे पितळ असो तांबा असो, त्या धातूचे देव हिरवे होतात. ज्यावेळेस आपण पितांबरी लावून छान घासतो त्यावेळेस छान चमकपणा येते. स्वच्छ धुलेला आहे आणि कॉटनच्या कपड्यानं पटकन सगळं पाणी पुसलेलं आहे, म्हणजे चार दिवस तरी चमक बनून राहते. आणि देवपाठी मी स्वच्छ धुवून घेतला, आसन अंतरलेला आहे. आणि कळशामध्ये तुम्ही विचारत होता की उतरणीच्या तांब्यामध्ये तू काय टाकते, तर तांदूळ डाळ गहू काही टाका ताईनो, रिकामं ठेवू नये असं म्हणतात. म्हणजे अगोदर मी रिकामंच ठेवत होते, एक ताईच कमेंट करून सांगितलेल्या होत्या मला की यामध्ये काहीतरी ठेवत जा, रिकामं ठेवू नये. तर थोडंफार थोडंफार ठेवलं, मी जास्त भरून ठेवलेलं नाही आहे, अर्ध्याच्या खाली खालीच टाकलेलं आहे, कारण यामध्ये ना पाणी वगैरे पडून खराब होतं ते, म्हणून मी थोडं थोडं घातलेलं आहे, म्हणजे रिकामं ठेवू नये असं म्हणतात, म्हणून ते भरून ठेवलेलं आहे मी अर्धा अर्ध. आणि इकडे देवही मी देवपाट्यावर विराजमान केलेले आहेत. हळदी कुंकू चंदन वाहत आहे, म्हणजे अगोदर मी चंदन लावलेले आहे, नंतर मी वरून कुंकाचे टिळे देत आहे. तर फायनली आपली रोजची देवपूजा आपण करून घेऊ. बा नंतर मी साईबाबांची पूजा करणार आहे, म्हणजे अभिषेक पूजा कथा करायला साईबाबांची मला थोडासा वेळ जास्त लागतो, मग नंतर मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडणार आहे. तर रोजची देवपूजा झालेली आहे, म्हणजे आणखीन फुलं वगैरे व्हायचे. दीपकला म्हणलं की फुलं घेऊन येतो, थोडीशी मी मार्केटहून आणायला लावलेली आहेत. कलरफुल फुलं गुलाबाची आहेत, शेवंती आहे, पिवळी शेवंती आहे आणि थोडेफार स्वास्तिकचे फुलं. म्हणजे स्वास्तिकचे फुलं कसं बघा हलके असतात, देवाच्या डोक्यावर बसतात, मला म्हणून <laughs> खूप आवडतं. तर इकडं कळशाचं पाणी जे आहे ना ते अगोदर मी झाडांना ओतलेलं आहे. तसं तर सकाळच्या वेळेत लाईट नव्हती म्हणून झाडांनाच पाणी दिलेलंच नव्हतं, तर कळशातलं पाणी मी थोडं थोडंसं टाकलेलं आहे आणि तांब्या क्लीन करून घेतला. आणि जे पाणी मी भरलेलं आहे लाईट आल्यानंतर ते पाणी मी भरून ठेवलं, म्हणजे ताजं फ्रेश पाणीच भरायचं आहे आपल्याला, तर भरून ठेवला. आणि जे लक्ष्मी मातेचं मुकुट होतं ते काढून घेतलेले, कारण आता आपल्या लक्ष्मी मातेच्या पूजेत लागणार आहे, ते घासून मी स्वच्छ ठेवलेलं आहे. आणि आता इकडे मी साईबाबांचा अभिषेक करणार आहे, त्यासाठी तीर्थ बनवून घेत आहे. तर काय काय टाकलं यामध्ये, दूध घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे, मोहाळाचं मध आहे, साखर आहे आणि तूप पण आहे. म्हणजे पाच वस्तू आपल्याला घ्यायचे आहेत, सगळे मिक्स करून घेतले. आणि अगोदर जे माळा आहे, ड्रेस आहे साईबाबांची, ते मी धुवून घेत आहे. ड्रेस हा तर खूप सारे आहेत साईबाबांच्या, पोशाख आहेत, पण जे माळा आहेत आणि टोप आहे ते एकच आहे, म्हणून मी स्वच्छ धुवलेलं आहे. आज मी प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने धुवूनच मी साईबाबांना घालत असते. तर इथं मी अडकवलेलं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते हडकत राहील तोपर्यंत मी साईबाबांचा अभिषेक करून. आणि आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, कारण का गुरुवारचा पूर्णपणे रुटीन मला शेअर करायचा होता, म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंतचा हा रुटीन आहे पूर्णपणे. म्हणजे साफसफाईची कामही कशी करते तेही मी थोडंफार यामध्ये ॲड केलेलं आहे. नंतर रोजची देवपूजा ही आहे आणि प्रत्येक गुरुवारी कशा पद्धतीने मी पूर्ण मंदिराची डीप क्लिनिंग करते, साईबाबांचा अभिषेक करते, पूजा कथा, नंतर आज प्लस गुरुवारची पूजा आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर इकडे साईबाबांना मी तीर्थानं अभिषेक केलेला आहे, नंतर पाण्यानं केलेला आहे, स्वच्छ कपड्यानं पुसून घेतलं आणि नवीन ड्रेस इकडे साईबाबांना मी घातलेले आहे. आणि तोपर्यंत माळांचं पाणी हडकलेलं होतं, तर साईबाबांना मी माळाही घातले, एक टोपही घातलेला आहे. चौरंगावरती मी एक लाल कपडा म्हणजे नवा कपडा अंतरलेला आहे, साईबाबांना विराजमान केलेला आहे. आता लावून घेऊया गंध. तर इकडं साईबाबांचं जे गंध असतं ना, शिर्डीहून आणलेलं आहे हे गंध, तर तेच गंध मी साईबाबांना लावत असते. नंतर देवांनाही इकडं मी हळदी कुंकू चंदन सगळं मी वाहिलेलं आहे. आता पटकन फुलं वाहून घेऊ, म्हणजे पूजेला थोडासा वेळ मला प्रत्येक गुरुवारी लागतच असतो. तर झालेले सगळ्या देवांना मी इकडे हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आता फुलं वाहून घेऊ, म्हणजे रोजची देवपूजा, तुळशीपूजन, उंबरापूजन झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा मांडायची आहे. तर आज मी थोडेफार मार्केटहून फुलं आणायला लावलेली आहेत गुलाबाचे, त्यामध्ये नंतर पिवळी शेवंती आहे, व्हाईट शेवंती आहे, स्वास्तिकची फुलं थोडीफार इथूनच घेतलेली आहेत मी. तर अशा पद्धतीने फुलं वाहिली. आता रांगोळी काढून घेऊ. तर रांगोळी काढून झालेली आहे. तर रोजची देवपूजा झालेली आहे. आता धूप लावू, ओवाळून घेऊ आणि देवाचे दर्शन करून घेऊ. तर हे बघा धूप मी काढून घेतलेली, खूप छान धूप आहे. म्हणजे एक वेळा लावलं ना पूर्ण घरामध्ये असा सुगंध येतो ना, असं वाटतं की आपण खरोखर मंदिरात आहे, खूप छान वाटतं. तर धूप वाळून घेतलेले आहे, दर्शन करून घेतलेले आहेत. आता अगोदर मी तुळशीपूजन, उंबरापूजन करून घेणार आहे. टायमिंग खूप झालेला आहे, तेवढं पाहिलेलं नाही, पण दहा तरी वाजलेलेच असावे, म्हणजे सकाळपासून धावपळ धावपळ चालू आहे, तरी पण दहा वाजलेलेच आहेत. आता इथून पुढचं म्हणजे लक्ष्मी मातेचं पूजन मी करून घेणार आहे. ऊन यावेळी थोडंसं आलेलं आहे, म्हणजे वातावरण थोडंसं ठीक वाटत आहे. सकाळी ना एकदम अंधारी होती. तर तुळशीपूजन झालेले, उंबरापूजन करून घेत आहे आपण. आज अमावस्या आहे, हळदी लेपन केलं तरी पण चालतं, पण मी फक्त पाण्यानं स्वच्छ उंबरा धुवून घेतलेला आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत, उंबरापूजनही झालेलं आहे. तर आता लक्ष्मी मातेची पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. त्यासाठी जे भांडे आहेत आता पितळचे, तांब्याचे सगळे मी क्लीन करून घेत आहे, कारण दररोज दररोज यूजमध्ये भांडे मी घेत नाही. दररोजची जे हे आहे तिथं देवाऱ्यावरती तेच भांडे असतात, पण आज लक्ष्मी मातेची पूजा मांडायची आहे, त्यासाठी इथं वेगळा तांब्या म्हणजे सगळं काढून ठेवलेलं होतं मी, ते सगळं आता क्लीन करून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि हाती म्हणजे जे गजलक्ष्मीचे वाहन हाती आहेत ते पण मी घेतलेले आहेत. दररोज ते पण मी पूजात घेत नाही, कारण हेच देव जे आहेत ना खूप सारे झालेत, क्लीन करायला रोजची देवपूजा करायला मला वेळ जातो, म्हणून हे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. ज्यावेळेत अशा पद्धतीने पूजा असते त्यावेळेत मी सगळं काढून घेते आणि अगोदर मी स्वच्छ क्लीन करून घेते, कारण तांबा पितळ जे असतं ना ते असं होतं ना, ठेवल्या ठेवल्या कितीही क्लीन करून ठेवा पण डाग त्यावरती पडतात. ज्यावेळेत पूजा करायची आहे त्यावेळेत पितांबरीनं छान क्लीन करून घेतलं ना छान चमक येते. तर सगळं घासून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि इकडं पाठही मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे, म्हणजे पूजेचं पूजेचा जागा पाट जी आहे स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे.
आणि एक लाल कपडा मी अंतरलेला आहे, त्यावरती मी तांदळाची रास म्हणजे स्वास्तिक केलेली आहे त्यामध्ये आणि कळस स्थापना करत आहे. कळसमध्ये मी काय काय घातलं, पाणी भरून घेतलेलं आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे, नंतर तांदूळ टाकायचे, थोडेसे सुपारी टाकायची आहे, एक नाणं टाकायचं आहे, हे सगळं टाकायचं. आणि खाती पानं जे आहेत ना ते मी पाच लावलेले आहेत आणि नारळ ठेवलेला आहे, लक्ष्मी मातेचं जे मुकुट आहे ते लावलेलं आहे, मोत्याचं मकर घातलेलं आहे आणि अगोदरच मी नारळाला स्वास्तिक आणि तांब्याला स्वास्तिक मी काढून घेतलेला आहे. तर इकडे लक्ष्मी मातेच्या फोटोलाही मी पूजन करून घेतलं आणि वस्त्रमाळ घातलेली आहे, नारळाला वस्त्रमाळ घातलेली आहे आणि खातीपानं अशा पद्धतीने समोर मी पाच ठेवले, पूजा करून घेतली. अगोदर हळदी कुंकाचा बोट लावून घ्यायचा आहे, त्यावरती सगळी पूजेची सामग्री मी ठेवलेली आहे. काय काय ठेवलेले, खारी, खोबरं, सुपारी, हे सगळं आपल्याला हळदीचे खोम हे सगळं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी समोर ठेवलेलं आहे. नंतर फळं, केळी, काही फळं भेटले ते ठेवा तुम्ही आणि समया ठेवलेले आहेत इकडे इकडच्या साईडला. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेची पूजेची मांडणी केलेली आहे. आता रांगोळी काढून घेऊ आणि तर पांढरी रांगोळी दिसतच नाही कारण फरशीचा रंग आणि रांगोळीचा रंग सेम होतो. तर असं रांगोळी काढलेली आहे. आणि हे जे भांडं आहे ना याला तुम्ही काय म्हणता तुमच्याकडे, आम्ही याला गंगाळी म्हणतात इकडं. तर हे तांब्याची आहे का पितळची आहे तुम्ही सांगा, <laughs> थोडंसं कन्फ्युजन मला इथं होतं. तांबं म्हणतात ना तेच आहे. मला माझ्या बहिणीनं दिलेलं आहे हे गिफ्ट, म्हणजे हे दोन तीन दिवसा अगोदरच पाठवलेली, पुण्याहून पाठवलेली आहे ती. तर आज मी हे पूजामध्ये घेतलं, नवं भांडं आहे, पूजा करून घेतली अगोदर, याची पाणी भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने यामध्ये मी कलरफुल फुलं ठेवलेले आहेत. खूपच सुंदर हे दिसत आहे. यामध्ये आपण एक दीपकही ठेवू शकता, खूपच सुंदर ते दिसणार आहे. पण मी फक्त फुलं ठेवलेले आहेत, खूप खूप छान वाटत आहे ते. तर इकडं अशा पद्धतीने मी पूजा मांडणी केलेली आहे. आता सगळे आरत्या समया प्रज्वलित करून घेऊ आणि एक तुपाचा निरांजन आपल्याला समोर लावायचा आहे. पण यावेळी तूप संपलेला आहे, साय जमा झाली पण तूप करायला मला म्हणजे वेळ भेटला नाही म्हणून मी इथं तुपाचा दिवा लावलेला नाही. जे मार्केटमधून तूप आणतो ते व्यवस्थित राहत नाही म्हणून तेही मी लावलेलं नाही आहे. तर असो, इकडं आरत्या समया सगळ्या मी प्रज्वलित करून घेतलेले आहेत. आता मी लक्ष्मी मातेची कथा वाचून घेत आहे. तर या तर मग सगळेजण देवीची कहाणी ऐकायला. तर कहाणी वाचून झालेली आहे. आता आम्ही आरती करून घेत आहोत आणि यावेळी दीपक आणि मी जाऊ घरी. बाबाही बाहेर गेलेले आहेत आणि दीपकच्या पप्पांना दोन वेळा फोन लावलं पण त्यांच्या हातात काम आहेत, तर म्हणलं आम्हीच पूजा करून घेऊ. तर आरती करून घेतलेली आहे, देवीची आरती झालेली आहे. मन प्रसन्न वाटत आहे, खूप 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 छान वाटत आहे खूपच. आज सकाळपासून ना एक वेगळीच एनर्जी होती माझ्यामध्ये. सकाळपासून अशी कामं मी करत होते जसं एक एनर्जी फुल काहीतरी टॉनिक घेतलेलं आहे मी, तसं वाटत होतं, खूपच छान वाटत होतं. तर असं सगळं छान झालेलं आहे. टायमिंग सांगितलं तर दुपारचे एक वाजलेले आहेत. आतापर्यंत पूजा वगैरे माझी आवरलेली आहे. आता मी इकडे बनवला नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये मी आज शिरा बनवलेला आहे, म्हणजे पुरणपोळ्याही बनवतात पण मी फक्त इकडं शिराच बनवलेला आहे. तर देवीला अगोदर नैवेद्य दाखवू आणि जेवण खाणं आमचं रात्रीच होणार आहे, यावेळी कोणी जेवण करणार नाही. तर असो, तर यासोबत यावेळेला इथंच एंड करत आहे. बाय बाय, टेक केअर, सगळ्यांना शुभ गुरुवार.